शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. आजचा व्हिडिओ पाहतोय आपण साई सरबती लिंबू अडीच वर्षाची रोपं, रोपाची उंची साडेतीन ते चार फूट आणि बॅग आहे बारा किलोची. तर अशा प्रकारची ही जी रोपं आहेत ही साई सरबती लिंबू घसाने लिंबू लागतात, वर्षभर उत्पादन, साल पातळ, रस भरपूर. आपल्याकडे दीड वर्षाचं रोप येतं तीन किलोच्या बॅगमध्ये, अडीच वर्षाचं रोप येतं बारा किलोच्या बॅगमध्ये. तर असे जी रोपं आहेत ही जी लागवड अंतर आहे पंधरा बाय पंधरा, एकरामध्ये दोनशे रोपं बघू शकतोय आपण. आता ही जी गाडी चालल्या मालेगावसाठी लोडिंग. आपल्याकडं सर्व फळझाडे त्याचबरोबर फुलझाडे, गार्डन प्लांट ही सर्व मिळत असतात. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, पस्तीस एकरात नर्सरी आहे आपली. आता लिंबू जर म्हणलं तर दैनंदिन जीवनामध्ये ज्याचा वापर होतो आणि बाजारपेठेत चांगली मागणी असते, तर अशी ही अडीच वर्षाची रोपं आहेत. रोप लावल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. आता पंधरा बाय पंधरावरती लागवड केल्यानंतर मध्ये आपल्याला आंतरपिकं घेता येतात आणि कमी कष्टामध्ये कमी देखभालीमध्ये लिंबूची लागवड जी एकदा लावल्यानंतर बावीस ते पंचवीस वर्षे बाग चालते. रोपाची किंमत दोनशे वीस रुपये पोच आहे महाराष्ट्रात सर्व ठिकाणी. अडीच वर्षाचं रोप, त्याचं खोड बीड हे सर्व झाड असतं, बघू शकतोय. त्यानंतर यातलंच आपल्याला दीड वर्षाचं रोप तीन किलोच्या बॅगमध्ये येतं. रोपाची उंची दोन अडीच फूट येत्या, ते रोप आपल्याला एकशे वीस रुपयाने पोच होतं आहे. लिंबू जर म्हटलं तर दैनंदिन जीवनामध्ये ज्याचा वापर होतो, त्याचबरोबर बाजारपेठेत चांगली मागणी असणारं आणि कमी पाण्यामध्ये कमी देखभालीमध्ये येणारं पीक म्हटलं तर लिंबूची ही जात जी आहे साई सरबती लिंबू, अशा प्रकारचे महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं बुकिंगनंतर घरपोच मिळतात. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आजचे लोडिंग मालेगावसाठी चाललेलं आहे, बारा किलोच्या बॅगमधील बघू शकतो आपण. बुकिंगनंतर रोपं घरपोच मिळतात. जरा ऑर्डर फॉर्म. शेतकऱ्यांचं नाव आहे आनंदा गुरव, मालेगाव. दिनांक तीन पाच दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. बुकिंगनंतर सर्व शेतकरी बंधूंना रोपे घरपोच. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लिंबूची माहिती घेणार आहोत. लिंबू जर म्हटलं तर शेतकरी बंधू हे जी लागवड आपले महाराष्ट्रात सांगोल्यामध्ये सहा एकरमध्ये बंडू गमे म्हणून आहेत, बार्शीमध्ये, त्याचबरोबर लातूरमध्ये, उजनीमध्ये, तसेच संभाजीनगर करमाडमध्ये सुभाष भोसले म्हणून आहेत, सांगोल्यामध्ये चौगले वस्तीवरती बंडू गमे म्हणून आहेत, त्याचबरोबर आरणगाव जामगावमध्ये गायकवाड साहेब असतील. तर लिंबू हे कमी पाण्यामध्ये येणार पीक आहे. त्याचबरोबर कमी देखभालीमध्ये लिंबूला जो आता आपण ताण देण्याचा प्रकार आहे, सप्टेंबरमध्ये लिंबूची पूर्ण पाऊस काळ संपल्यानंतर पाणी बंद करायचं आहे, शेंडे कट करायचे आहेत. पानगळ झाल्यानंतर त्याला आपण बूम फ्लावर, त्याचबरोबर टाटा भार असेल, त्याचबरोबर मेगाफॉल हे औषध जमिनीतून द्यायचं आहे. त्यानंतर झाडाला फुलकळी चांगली सेटिंग झाल्यानंतर आपण शेणखत, त्याचबरोबर बेसल डोस द्यायचा आहे. अशा प्रकारचं नियोजन करून आपल्याला लिंबूला बारमाही उत्पादन, घसाने लिंबू लागतात, साल पातळ आहे, लिंबू एक्सपोर्टला पण चालतो. त्याचबरोबर लिंबूमध्ये आपल्याकडं दीड वर्षे अडीच वर्षाची वयाची रोपं मिळतात. तर ही जी रोपं आहेत ही बुकिंगनंतर सर्व शेतकरी बंधूंना घरपोच. लिंबूबरोबरच आपल्याकडं संत्री मोसंबी असेल, बुटकी लोटन नारळामध्ये ग्रीन डॉर्फ, ग्रीन मलेशियन असेल, चेनंगी असेल नारळ, ग्रीन मलेशियन असेल, अशी सर्व रोपं जी नार ना नारळ पाण्यासाठी आणि खोबऱ्यासाठी चालणारे जाते. तर शेतकरी बंधूंनी जसेच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. बघू शकतोय आपण. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.